काटोल, नरखेड, कोंढाळी भागातील युवकांसाठी रोजगाराची संधी. विशेष म्हणजे ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार रोजगार मिशन अंतर्गत आपण पाहतो की रोजगार वारी थेट आपल्या दारी. आता प्रत्येक गा ग्रामपंचायतीतील येणाऱ्या रोजगारच्या संदर्भामध्ये सर्वांना संधी मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या इथे ॲडव्होकेट याज्ञवल्लभ श्रीकांत जिचकार ज्यांनी रोजगार प्रत्येकाला मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा एक अभियान सुरू केलेलं आहे. आज आपण डॉक्टर साहेबांशी या ठिकाणी चर्चा करूया. आपलं मत?
नमस्कार, मी याज्ञवल्क्य श्रीकांत जिचकार. आपण माझ्या वडिलांच्या नावाने ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार रोजगार मिशन म्हणून असं मिशन एक मागच्या वर्षी चालू केलं होतं. त्याच्या अंतर्गत आपला प्रयत्न आहे की काटोल, नरखेड, कोंढाळी भागातल्या जास्तीत जास्त युवक युवतींना रोजगार कसा मिळ मिळता म्हणजे मिळेल किंवा मोठ्या मोठ्या कंपनींमध्ये त्यांना कशी संधी मिळेल याचा प्रयत्न आपला आहे. जसं मागच्या वर्षी जवळपास शंभर कंपन्या आपण काटोल शहरात आणल्या होत्या. तिथे जवळ साडेतीन हजारहून अधिक मुलामुलींना रोजगार मिळाला होता एकाच जागी एकाच दिवसात. तसंच यावर्षी आपण हा प्रयत्न करतो आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीत जाऊन आपण कसा तिथल्या मुलांना संधी देता येईल, म्हणजे जेणेकरून त्यांना त्यांच्या गावातच या कंपन्यांना इंटरव्ह्यू देण्याची संधी मिळेल, हा आपला प्रयत्न आहे. आणि आम्ही बघतो आहे की खूप मुलांना त्याचा लाभ होतो आहे. जास्त खूप मुलं त्याच्यात प्रतिसाद खूप चांगला आहे. खूप मुलं मुली मुलींसाठी आपण प्रयत्न करतो आहे की वर्क फ्रॉम होमची संधी कशी देता येईल. खूप मुलींना वर्क फ्रॉम होमचा जॉब पण इथे मिळाला आहे. तर असंच हा आपला निरंतर प्रयत्न चालू राहणार आहे की बेरोजगारीचा प्रश्न जो खूप मोठा आहे या देशात, या भागात, याला कसं आपल्याकडनं छोटं का नसो पण मदत मुलांना होऊ शकेल, हा आपला प्रयत्न आहे.
आपल्या प्रयत्नाबद्दल सर्व विद्यार्थी या ठिकाणी आनंदित आहेत आणि नरखेड काटोल भागामध्ये अशा प्रकारचे उपक्रम आजपर्यंत कोणत्याही राजकीय नेत्यांनी म्हणा, सामाजिक नेत्यांनी म्हणा किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचे उपक्रम राबवले नाही. आपल्या या उपक्रमाबद्दल सर्वांना आनंद आहे आणि सर्व आमच्या तुमच्या या उपक्रमाला स म्हणजे सर्वांच्या शुभेच्छासुद्धा आहे. या संदर्भात आपण काही इथे असणाऱ्या रोजगारासाठी आलेल्या काही तरुणांशी बोलूया.
अ, मी चंद्रशेखर मस्के. जेव्हा मला दादांनी बोलावलं आणि थोडं विचारलं की काय बाबा कसं करायचं, तर त्यांना सांगितलं ग्रामीण भाग हा दोन वर दोन गोष्टीनं तुटलेला आहे, एक शेतकरी वर्गाने आणि दुसरा सुशिक्षित बेरोजगारीने. तर आपण काय करायचं? तर दादांनी सल्ला सांगितलं की आपण रोजगार घ्यायचा, मी घेत आहे, तुझ्या गावासाठी काय करायचं. जेव्हा आम्ही दादासोबत चार मित्र गेलो, सूरज, जय, मोहन, र- गणेश आणि प्रफुल्ल. दादांना सांगितलं की दादा प्रथम तुम्ही जे कोणी करत नाही हे काम करा आणि हे काम मला खूप चांगलं वाटत आहे. त्यामुळे दादांनी सल्ला दिला का रोजगार कसा होईल, तर म्हटलं खूप म्हणजे हे बेलोण्यासाठी सुवर्ण संधी असं समजून आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि थोडा लेट झाला पण इतका प्रतिसाद मिळाला, कारण की आज जरी ते पन्नास मुलं आले, पन्नास मुलांना जरी सुरुवातीला पन्नास मुलांनी जरी फॉर्म भरले तर तीस मुले आजच त्यांना इथं जॉईनिंग लेटर मिळालं. त्याबद्दल मी दादांचे बेलोना असून खूप खूप म्हणजे मनापासून स्वागत करतो. आणि अशीच दादांच्या म्हणजे दादाचा सहकार बेलोण्यासाठी करत असेल तर पूर्ण युवा पूर्ण युवा दादांच्या सोबत कधी बी तयार आहे.
अतिशय मला वाटते हे राजकीय काम नसून एक सामाजिक कर्तव्याची जाणीव आहे त्यांना आणि त्यांच्याच वडिलांच्या पायावर पाय ठेवून ते पुढे जात आहे.
हा हा राजकीय दृष्टी
या ठिकाणी अजून काही विद्यार्थी, आपण त्यांची चर्चा करूया. आपलं मत काय?
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल सातपुते. जेव्हा दोन तीन दिवसाआधी दादांच्या मते आम्हाला कळलं की रोजगार शिबिर आपल्या एरियामध्ये राबवत आहे, तरी जेवढे अश सुशिक्षित बेरोजगार आहे त्या त्यांना सध्याच्या वेळेला कोणतंच काम मिळालेलं नाही. ते बघत आहे स्पर्धा परीक्षा वगैरे वगैरे, त्यांचं लक्ष जास्त केंद्रित आहे. पण त्यांना हे नाही समजत आहे की ॲक्च्युली गव्हर्मेंट जॉब बहुत कमी आहे, सगळ्यात कमी आहे. तर दादांच्या एक प्रयत्नामुळे त्यांना आपल्या दारी येऊन त्यांचं एक स्वतःचं व्यक्तिमत्व कसं तयार करता येईल हे आता आपल्याला दादाच्या माध्यमातून कळलेलं आहे. आणि दादांचं एक शिबिर हे भरघोस असं उंच भरारीवर जात आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी डॉक्टर साहेबांना परत या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. मी सुनील मोहोड, अमृत न्यूज चॅनल, नागपूर. धन्यवाद.
मी एक.